आनंद ओवरी दि बा मोकाशी यांची अप्रतिम लघु कादंबरी आज वाचून झाली. ही कादंबरी तुकाराम महाराज आणि त्यांचे धाकटे बंधू कान्होबा या दोघांच्या अवतीभोवती फिरणारी आहे. तुकाराम महाराजांच्या वैकुंठवासानंतर बंधू कान्होबा यांच्या मनातील तुकारामांच्या आठवणी ह्या कादंबरीत लेखकाने खूपच सुंदर पद्धतीने उतरवल्या आहेत. ही कादंबरी आहे शोधाची, एका भावाच्या शोधाची, एका भक्ताच्या विठ्ठलाच्या शोधाची, एका लेखकाच्या तुकारामांच्या शोधाची आणि या सगळ्या शोधांच्या एकत्रित प्रवासाची. आनंद ओवरी म्हणजे तुकारामांच्या देहू येथील घरातील देवाऱ्याची बैठक, तुकारामांचे बालपण, त्यांचा मोठा भाऊ सावजी याला अगदी अल्पवयात आलेली विरक्ती, तुकारामांचे जपलेले रुजवलेले वाणी व्यवसायातील कौशल्य, ऐहिक जीवनातील पत्नीविषयीची शारीरिक आसक्ती, वडील, आई, प्रथम पत्नीच्या मृत्यूनंतर सगळ्यात मोठे कष्ट काय तर माणसाचा जन्म हे उमजलेले सत्य, त्यातून सदैव स्फुरणारे अभंग आणि विठ्ठलमय झालेले जीवन, त्यांची इंद्रायणी नदीपलीकडच्या घनदाट वनराईविषयीचा दृष्टिकोन सारे सारे, त्यांचा लहान भाऊ कान्हा याच्या तोंडून आलेले कथन ही या कादंबरीची कथा. एखादी अविस्मरणीय कादंबरी आपण पाहिली, अनुभवली.